Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
आमचा संकल्प विकसित भारत या यात्रेचं चिंचणेर वंदन या ठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे. पाहुयात सविस्तर. मोदी सरकारची हमी लाभार्थ्यांना मिळेल योजनेचा 100% लाभ याचा प्रत्यय सातारा जिल्ह्यातील चिंचणेर वंदन येथील ग्रामस्थांना आलेला आहे. आमचा संकल्प विकसित भारत या यात्रेचा ग्रामस्थांनी जल्लोषात स्वागत करून या डिजिटल रथाचे पूजन केलेलं आहे. आमचा संकल्प विकसित भारत यात्रेस खेडोपाडी मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सातारा जिल्ह्यातील चिंचणेर वंदन या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने डिजिटल रथाचे श्रीफळ वाढवून खास पूजन करण्यात आलेलं आहे. यावेळी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या वतीने देशातील नागरिकांना देण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती अधिकारी प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान आवास योजना आणि राज्य सरकारची रमाबाई घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घरकुल मिळालेले आहेत. छपराच्या घरामध्ये राहणाऱ्या सामान्य नागरिकांना हक्काचे घर मिळाल्यामुळे लाभार्थी समाधानी आहेत. याचप्रमाणे इतरही योजनांचा लाभ ज्या लाभार्थ्यांना मिळाला आहे त्यांनी सरकारचे आभार मानले आहेत.
महाराष्ट्र शासन कृषी यांत्रिकीकरण योजना या योजनेतनं मला BBF पेरणी यंत्र हे भेटलं आणि त्याचा शेतीसाठी चांगल्या प्रकारे उपयोग होतो. याचं अनुदान मला 29,000 थेट बँकेत जमा झालं. शेतीसाठी चांगल्या पद्धतीने याचा उपयोग होत आहे. उत्पन्न वाढीसाठी या यंत्रात चांगला उपयोग होतो.
नाव काय तुमचं?
मोहन, लाभार्थी नाव मोहन नामदेव बर्गे.
नमस्कार. मी या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचणेर वंदन याचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित आहे. तर महाराष्ट्र शासन व केंद्र शासन यांच्या मोफत पाठ्यपुस्तक आणि गणवेश योजनेअंतर्गत दरवर्षीच आम्हाला मोफत गणवेश अनुदान प्राप्त होत असते. यावर्षी नव्याने स्काउट गाईड गणवेश आणि त्याचसोबत शूज आणि सॉक्स हे शासनाने उपलब्ध करून दिलेले आहेत. यावर्षीपासून आमच्या शाळांमध्ये स्काउट आणि गाईड यांची स्थापना करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आम्हाला शिक्षकांना प्रशिक्षित करण्यात आलेलं आहे. खरं तर ही खूप चांगली गोष्ट आहे की अगदी प्राथमिक वयापासूनच, पहिलीपासूनच मुलांच्या अंगी शिस्त बाणावी, त्यांनी स्वयंपूर्ण बनावं या दृष्टीने स्काउट गाईड हा उपक्रम शाळांमध्ये राबवणं खूप गरजेचा होता आणि खरंच हा स्तुत्य असा उपक्रम म्हणावा लागेल. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे खूप खूप धन्यवाद मानते. मी स्वाती राजेश साळुंखे, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचनेर.
मंदा पांडुरंग दनाने, चिंचनेर वंदनचे रहिवासी. मी पहिली सपरात राहत होती. ते आता मला घरकुल, रमाई घरकुल योजनाचा लाभ भेटला, त्यामुळं मी आता आनंदी आहे त्या घरात. जय भीम बोलून माझा चार शब्द संपवते.
माझं नाव रामचंद्र खशाबा बर्गे, राहणार चिंचणेर वंदन. मला घरकुल भेटलं, घर बांधलं. घराला जागा आपलं बांधायला वावच नव्हता. चार मुली होत्या, चारी मुलीची लग्न झाली. यातच मी घर बांधलं. 1.5 लाख रुपये मला भेटले, त्यात मी घर बांधून मोकळं झालो.
नाव काय तुमचं?
रामचंद्र खशाबा बर्गे.
माझं नाव संदीप सखाराम गायकवाड, मुक्काम पोस्ट चिंचणेर वंदन, तालुका जिल्हा सातारा. मला पशुधन संवर्धन खात्यामार्फत सातारा यांच्यामार्फत 10 शेळी एक बोकड या योजनेचा लाभ झालेला आहे. मी सुरुवातीला मला 10 शेळी एक बोकड यासाठी अर्ज केलेला होता, तर तो अर्ज मला मंजूर होऊन मला त्यांच्यामार्फत 10 शेळी एक बोकड ह्या योजनेचा लाभ झाल्यानंतर माझ्या घरातलं व माझं कुटुंबाचं जीवनमान उंचावण्यास मदत झाली.
प्रधानमंत्री अन्न सूक्ष्म प्रक्रिया या योजनेतून मला बेकरी व्यवसायासाठी 5 लाख रुपये लोन मिळालं आणि त्यातून मला 35% अनुदान भेटलं. तर मला बेकरी व्यवसाय करायला खूप आनंद वाटतो आहे. माझी खूप दिवसापासून इच्छा होती, तर मी शासनाची हे आभार आहे.
नाव काय आपलं?
वैशाली विजय धुमाळ, चिंचनेर वंदन, तालुका जिल्हा सातारा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.